या किरात, काय साहित्य प्रमुखांचं लग्न वगैरे पार पडलं? अन शोभा, एवढे किरात आले आहेत तर चहा आणवता का? जयपालाने किरातांचे स्वागत करताना म्हटले. तो उभा राहिला आणि किरात खुर्चीवर बसल्यावर तो बसला. वनिता विश्रामच्या कचेरीत ह्यावेळी ते तिघेजण होते. आज रविवार होता, शाळा बंद होती. फिरायला घेऊन येते असे आदल्या दिवशी शोभाने जयपालला सांगितले होते. जयपाल किरातची वाटच पाहत बसला होता. मी चहाचं सांगूनच ठेवलं आहे, किरात बसा ना. शोभा किरातच्या जवळच्या खुर्चीवर बसता बसता म्हणाली. मला बसायला फुरसत नाही. डॉक्टर मालिनीबाई वाट पाहत असतील. त्यांना घेऊन राणीसाहेबांकडे जायचं आहे. आज त्यांनी भेटायला बोलावलं आहे, किरात म्हणाला. जयपाल, अहो नीट सांगा की आम्हाला राणीसाहेबांना भेटायला यायचं आहे अशी तुम्ही त्यांना विनंती केली, त्यांनी तुम्हाला आजची वेळ दिली असं सरळ सांगा ना. नाहीतर कुणाला वाटेल की राणीसाहेब जशा त्यांना भेटण्यासाठी खोळंबले आहेत. अन किरात, तुम्ही काल काय कबूल केलं होतं की विश्रामातून आपण दोघांनी माझ्याकडे यायचं? राणीसाहेबांनी संध्याकाळी बोलावलं आहे ना, मग त्याची धांदल आतापासून कशाला? आता मला बिलकुल वेळ नाही. कुमारी शैला BA BTD आणि त्यांच्या मैत्रिणी श्रीमती सुनंदा MA BSS TCD ह्या आमच्या ऑफिसात आत्ता येणार आहेत. मग तर तुमची फारच धांदल उडाली असेल नाही? स्त्रियांचं मासिक चालवण्याचं मी कुठून पत्करलं असं मला वाटू लागलं आहे. एक सारख्या स्त्रिया भेटायला येतात, लेखांबद्दल वाटाघाट करतात, काही काही बाबतीत सल्ला विचारतात, कुणी लग्नाबद्दल तर कुणी. मग एकंदरीत तुमचं लांबणीवर पडलेलं काम जमून जाणार म्हणता. शोभा, पुरे. बायकांनी आणि त्यातून शिकलेल्या बायकांनी लाजाच सोडल्या आहेत अगदी. तिऱ्हाईताला सुद्धा आपल्या खाजगी हकीकत सांगत सुटतात. शिकलेल्या बायकांच्या खाजगी हकीकती सुद्धा सार्वजनिक महत्त्वाच्या झालेल्या असतात, सर्वांना माहीत असतात. किरात म्हणाले, स्त्रियांची दुःख चव्हाट्यावर मांडलीच पाहिजे कोणीतरी, नाही का? जयपाल, लांब कशाला, साहित्य प्रमुखांच्या लग्नाला तुमचे साहित्यिक बरेच हजर होते म्हणे आणि अभिनंदनपर भाषणही झाली म्हणतात, खरं ना? शोभा, पुरे. या साहित्यिकांना घसा मोकळा करायला काहीतरी निमित्त लागत असतं. कुठला तरी समारंभ काढतील, नाहीतर चार मंडळी कुठे जमली म्हणजे जाहीर सभा समजून हट्टानं व्याख्यान देत राहतील. त्यांची बोलणी मनापासून का असतात? जयपाल, आजच मोठमोठ्यांच्या सहीनिशी साहित्य प्रमुखांच्या लग्नाचं अभिनंदन करणारं प्रशस्तीपत्रक प्रसिद्ध झालं आहे. किरात, तुमचीही पण त्यावर सही आहेच. अभिनंदन केलं ठीक केलं. लोकाविरुद्ध आपण वागलो आहोत असं साहित्य प्रमुखांना वाटलं होतं. त्यांना धीर दिलात, बरं केलं. पण त्यांच्या पहिल्या बायकोबद्दल जो मजकूर लिहिलात तो अन्यायाचा आहे.
किरात, तो कसा? जयपाल, त्या पत्रकात लिहिलं आहे की पहिली पत्नी आज बरीच वर्ष वेडी आहे. तिच्यापासून प्रमुखांना कधी सुख लागलं नव्हतं. त्यांच्या प्रतिभेची कुचंबणा झाली होती. किरात, गोष्ट खरी आहे. जयपाल, अहो तिचा थोरला मुलगा इंटरच्या क्लासात आहे, मुलगी मॅट्रिकच्या क्लासात आहे. उणीपुरी 25 वर्ष त्यांच्या लग्नाला झाली ना. तुमच्या प्रमुखांनी 25 वर्ष कोंडमारा सहन केला हे तुम्ही सगळं खरं समजून चालता? ती वेडी आहे हे तुमचं लिहिणं धादांत खोटं आहे. गेल्या वर्षी त्या बाई आमच्या शाळेत शिकवायला येत होत्या. चांगल्या हुशार आहेत, नाही का शोभाबाई? शोभा, पण साहित्य प्रमुखांच्या मानानं त्या फारच कमी शिकलेल्या. जयपाल, त्यांना लेख लिहिता येत नाहीत म्हणून त्या वेड्या ठरल्या. आणखीन त्यासुद्धा ह्या नवीन बाईची जाणपछाण झाल्यानंतर. त्यापूर्वी हेच प्रमुख पहिल्या बायकोला सभा संमेलनांमधून बरोबर घेऊन अभिमानानं वावरत होते, ते मी डोळ्यांनी पाहिलं आहे. किरात, प्रमुखांची कुचंबणा होत होती ह्यात शंका नाही. त्यांच्या बुद्धीशी धडाडीनं समरस होईल अशी पत्नी त्यांना लाभली नाही म्हणून त्यांच्या प्रतिभेचं मातेरं झालं. जयपाल, आणि असला तऱ्हेवाईक दरिद्री नारायण तिच्या वाट्याला आला म्हणून तिची काय कमी कुचंबणा झाली असेल होय? मी सांगतो, ही दुसरी बाई त्यांना भेटली तशी पहिली बायको त्यांना नकोशी झाली. शोभा, पुरुषांची रीतच असते नाहीतरी तशी. दुसरी कुणी सुरेख बाई मिळाली की पहिलीला विसरतात. जयपाल, मी कुठे नाही म्हणतो आहे, पण तसं खुशाल लिहा. एकमेकास नकोशा झालेल्या नवरा बायकांनी एकत्र राहावं ह्या मताचा मी नाही. त्यांनी आपली सोडचिठ्ठी देऊन मोकळं व्हावं, पण असला हा सावळा गोंधळ कशाला? आणि ह्याला किरात अभिनंदनीय विवाह म्हणतील? किरात, अलबत. जयपाल, अनेक बायका करण्याची मुभा हिंदू कायद्यानं पुरुषांना ठेवली आहे. जुन्या काळापासून पुरुष एकीच्या हयातीत दुसरीशी लग्न करीत आले आहेत. त्यांचं मात्र अभिनंदन कुणी करत नाही. त्यांना तुम्ही रानटी म्हणणार का? तर स्वतःच्या दुष्कृत्याचा बचाव करण्यासाठी मोठमोठे शब्द त्यांना सापडत नाहीत. शिकलेल्यांना शब्द सापडतात, स्तुती पाठक सापडतात. त्यांचे द्वितीय विवाह अभिनंदनीय ठरतात. शोभा, अहो पण प्रमुखांनी लग्न एका विधवेबरोबर केलं आहे. पुनर्विवाह हा अभिनंदनीयच नाही का? किरात, होय तेही खरंच. जयपाल, विधवांच्या पुनर्विवाहाच्या चळवळीचा हेतू नांदत्या संसारात फूट पाडायचा, संसारी पुरुषांना संसारातून उठवायचा कधीच नव्हता. विधवांची लग्न व्हावीत, पण सुवासिनींच्या अन्नात त्यांनी माती कालवावी असं म्हणता येईल का? शोभा, पण विधवांनी करायचं तरी काय? विधूर नवरे हयात असलेल्या स्त्रियांचा आणि अविवाहित पुरुष कुमारिकांचा अभिलाष धरतात, तर विधवांनी तरी कुणाशी लग्न लावायची?
किरात, विधुरांनी विधवांशी लग्न करावीत. शोभा, असा कायदाच झाला पाहिजे मुळी. विधुरांनी विधवांशी लग्न केलीच पाहिजेत. जयपाल, आणि कुमारांनी कुमारिकांशी, असंच ना? शोभा, नाही, कुमारांनीही पहिल्यांदा विधवांशी. जयपाल, आणखीन नंतर दुसरं लग्न कुमारिकांशी लावावं असा कायदा पाहिजे म्हणता. अभिनंदनीय विवाहाची झोड उठेल ना काय, मजा होईल. शोभा, तसं नव्हे, पहिल्यांदा विधवांशी लग्न लावावीत आणि विधवा मिळाल्या नाहीतच तर मग त्यांनी कुमारिकांशी लग्न लावावीत. असा कायदा केल्याशिवाय विधवांची लग्न कधी होणार नाहीत. जयपाल, कुणी कुणाशी लग्न करावीत याबद्दल कायदे होऊ लागले तर तोही एक प्रकारचा जुलूमच होईल. किरात म्हणाले, ज्यांनी त्यांनी आपल्या पसंतीप्रमाणे शिकार साधली पाहिजे. विधवांना कुणी नको म्हटलं आहे, त्यांनीही शिकार गाठावी की. शोभा, शिकलेल्या आणि कमावत्या घोडकुमारिका मिळत असताना मुद्दाम बिन शिकलेल्या विधवांशी लग्न करायला कोण तयार होईल? जयपाल, मग तर मुलींनी शाळाच बंद केली पाहिजे. मुली शिकतात म्हणून पुष्कळ वय होईपर्यंत वाढतात, कमावू शकतात, म्हणून लग्नाशिवायही राहतात. शोभा, चालेल, नाहीतरी शिकून शिकून काय दिवे लावायचे असतात. किरात, असं बघा, विधवांनी तरी एवढं घायकुतीवर येण्याचं काही कारण आहे का? बरं का शोभाबाई, मी आपले सर्वसाधारण बोललो आ, नाहीतर अंगावर ओढून घ्याल आणि रागवाल माझ्यावर. शोभा, मी शिकलेली नसले तरी थट्टा कोणती तेवढं समजतं मला, आणि तुमच्या बोलण्याचा मी कधीतरी राग धरला आहे का? किरात, नाही, तशा तुम्ही चांगल्या आहात, पण खरंच बोलण्याच्या नादात उशीर पुष्कळ झाला. जयपाल, आणि चहा आणण्याचंही शोभाबाई विसरल्या. शोभा, काही विसरले नाही मी, चहा घेऊन हा गडी आला बघा. किरात, मला ऑफिसात गेलं पाहिजे, कुणीतरी विदुषी वाट पाहत बसल्या असतील. जयपाल, शोभाबाई तुम्ही यांच्याकडे नेहमी जाता नाही का? शोभा, बरं मग मला काय कोणाची भीती आहे? किरात, धोका असला तर मलाच आहे. अहो, ह्या माझ्याकडे येऊ लागल्यापासून भलत्याच बातम्या आमच्याबद्दल उठू लागल्या आहेत. जयपाल, अभिनंदनीय विवाहाच्याच ना, मग त्यात तुम्हाला धोका कसला? किरात, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. शोभा, ही काय हो असली थट्टा? जयपाल, माफ करा हं, तुम्ही त्यांच्याकडे जाताना हे एवढ्याचसाठी विचारलं की त्यांच्याकडे जात येत असलात तर तुम्हीही विदुषी झालातच. अहो, त्यांच्याकडे ज्या जातात त्या विदुषीच असतात. न शिकलेल्या बायकाही त्यांच्याकडे जाऊ येऊ लागल्या की विदुषी होतात.
चहाचा घोट घेता घेता जयपाल म्हणाला. किरात खो खो हसला. शोभा अस्स होय असे म्हणून गालातल्या गालात हसू लागली. चहा होताच किरात जाण्यास निघाला. त्या शोभा म्हणाली, बरं किरात, माझ्याकडे येताना अचला माझ्याकडे आहेत, त्यांची हकीकत विचारून घ्या न चला. मी एखाद्या वेळेस येईन, आता नको, किरात म्हणाला. मग नुसते बसायला तरी चला, आज मला सुट्टी आहे, थोडा वेळ बसू मग जा, वाटेवरच घर आहे माझं, शोभाबाईने आर्जवाने म्हटले. गप्पाच मारायच्या असतील तर जयपालांना घ्या की बरोबर, किराताने उत्तर केले. नको, माझ्या बोलावण्यानं ते येणार नाहीत. विचारा त्यांना, मी एवढ्या वेळा बोलावते तर कधीतरी येतात का? ठराविक माणसं लागतात त्यांना बोलायला. शोभाने कुत्सित नजरेने जयपालाकडे पाहून म्हटले. का बरं, परवा नव्हतो का आलो तुमच्याकडे? जयपालाने म्हटले. माझ्याकडे ना, अचलेला भेटायला म्हणून आला होतात, मी बोलावलं म्हणून नव्हे हं. शोभेने सोडलेल्या शेवटच्या सुस्काऱ्यात एक विपरीतच ध्वनी प्रकट झाला. जयपालाला कसेसेच वाटले. टेबलावरचे वर्तमानपत्र चाळीत तो तुटकपणेच म्हणाला, मला आता काम आहे, तुम्ही जा. चला किरात, ते येणार नाहीत तर आपण कशाला थांबा, असे म्हणून शोभाने किराताची हॅट मुद्दामच उचलून त्याला दिली व ती त्याला खेटून उभी राहिली. जयपालने वर पाहिले नाही, त्यामुळे शोभा खजील झाली. किरातशी लगट केल्याने जयपालाच्या ठिकाणी मत्सर जागृत करून त्याच्या भावनांना धक्का देऊन त्याची बेफिकीर वृत्ती घालवून देऊ अशी तिला आशा वाटली होती. परंतु जयपालाने वर पाहिलेही नाही. यामुळे तिचा तो सर्व डाव वाया गेला. किरातच जेव्हा थट्टेने दचकल्यासारखे करून शोभापासून मुद्दामच दूर सरकला तेव्हा तर शोभा फारच वरमली. जयपाल तिच्याकडे पाहत नव्हता हे एक प्रकारे बरेच झाले असे तिला वाटले. रस्त्याने जाताना किराताला शोभा म्हणाली, मुद्दामच मी तुम्हाला चला म्हटलं. अचला तुम्हाला पाहायची आहे ना? बरं झालं जयपाल नाही आले ते. आणि मला वाटतं की लवकरच जयपाल तिला माझ्या इथून हलवतील न दुसरीकडे कुठेतरी ठेवतील. माझ्या इथं असली म्हणजे वेळी अवेळी जाणं येणं, भेटणं बसणं कसं जमणार दोघांचं? असं मग काय ऐकता, तिच्या नवऱ्यानं पत्र धाडलं होतं ना वनिता विश्रामला, त्यात त्यानं धडधडीत लिहिलं होतं की अचलेची वर्तणूक चांगली नाही, तिला वसतिगृहातून म्हणून तर काढली रावबहादुरांनी. ती रडली काय आणि भेकली काय, तर्हा तर्हा तिनं केल्या. जयपालांच्या सांगण्यावरून नसतं घोंगडं माझ्या गळ्यात पडलं. मी म्हणते घरात माझ्या हाताखाली कामाला माणूस झालं. मी त्यांना म्हटलं आहे की तिची सोय दुसरीकडे कुठेतरी लावा. मला वाटलं होतं जयपाल तिला म्हणतील की तुझी तू निराळी सोय बघ आपली. जयपालांनी कशाला हे घोंगडं गळ्यात घेतलं कुणास ठाऊक.
जयपाल भोळा आहे. आम्ही सत्याग्रहात दोघेजण एकदमच होतो. हा आपला भाविकपणानं शिस्त पाळायचा. मी फळांच्या करंड्या, मिठाईची शिपतरे ह्यांचा यथेच्छ समाचार घ्यायचा. तत्वनिष्ठ माणसं मूर्खच असतात. त्यातलाच हा जयपाल. त्याला कीव आली असेल अचलेची, म्हणून तिला त्यानं आसरा दिला. घरीसुद्धा त्यानं तिला ठेवली असती, पण जयपालची सोय कशीबशी घरी लागते. खरं पाहिलं तर जयपालनं धाकट्या भावंडांसाठी एवढं केलं. अजूनही त्यांनी मिळवलेल्या पैशातूनच ते चैन करीत आहेत. असं असूनसुद्धा जयपालशी भाऊ भांडतात आणि आई उलट धाकट्या भावांचा कड घेते. तेच ना, जयपाल पण स्वभावानं भारीच गरीब. त्यांच्या ह्या स्वभावामुळं त्यांच्या बायकोस काही कमी नाही छळ सोसावा लागला. मेली आणि सुटली बिचारी या सासूरवासातून. जयपालांना आता पश्चाताप वाटतो. म्हणतात की इतर मंडळींच्या मर्ज्या सांभाळता सांभाळता बायकोचा छळ मी डोळ्यांनी पाहत राहिलो अन आता मी कशाला त्यांना दुखू? अन दुखू तरी कोणासाठी? माझ्या गरजाच इतक्या थोड्या आहेत की माझं कशावाचून सुद्धा अडायचं नाही. भारीच पण भिडस्त स्वभाव त्यांचा, नाही? मला तर त्यांची थट्टासुद्धा करणं जीवावर येतं. पण ही अचला आल्यापासून जयपालांची चलबिचल उडाली आहे. त्यांच्यासारख्या प्रतिष्ठित माणसांनी विचार नको का करायला की आपल्याला ह्या बाईमुळं कमीपणा येईल? लोकांना काय वाटेल ते बोलतात. असेल, जयपाल विधूर आहे. मी म्हणतो समजा त्याचं अचलेचं असलं काही तसलं तर काय हरकत आहे? त्याला तरी एखादी मैत्रीण असावी असं नसेल का वाटत? पुरे, असेल ते विटवा, नसेल ते भेटवा. हे पहा, जयपाल भोळा आहे. त्याच्याशी स्पष्ट बात केल्याशिवाय त्याला काही समजायचं नाही. तुमचं हेच चुकतं. काय चुकतं? हेच ना, जयपालला गमावून बसाला? छे, तसं मुळीच नाही. माझ्या मनात सुद्धा कल्पना आली नाही. बरेच आहात की माझ्याबद्दल असंच वाटतं ना तुम्हाला? केवळ स्वतःच्या बचावासाठी ही कल्पना सुचली मला. नाही म्हटलं माझी ना नाही त्याला. तर पण माझी तयारी पाहिजे ना. त्यापेक्षा मी अशी आहे ती काय वाईट आहे? खरंच तुमचं काही कुठं जमतं आहे की नाही? मला आज पुनर्विवाह मंडळाचे चिटणीस भेटले होते. रोज कुठल्या कुठल्या स्थळांबद्दल विचारित असतात. मी त्यांना सांगितलं आहे की गरिबी असली तरी चालेल, पण वयात अंतर जास्त नको आणि स्वभावानं माणसं चांगली पाहिजेत, संसारी पाहिजेत. कुणाची पोरकी मुलं सांभाळण्याची नाहीतर कुणा म्हाताऱ्याची शुश्रूषा करण्याची हौस फेडण्यासाठी काही आता पुनर्विवाह करायचा नाही. त्या सर्व हौशी फिटल्या आहेत. मनासारखं काही स्थळ आणीत नाहीत आणि उलट मलाच म्हणतात की चिकित्साच फार. गेली 3 वर्ष पुनर्विवाह मंडळात धक्के खाऊन खाऊन कंटाळले मी. आता ठरवलं आहे की आपलं आपणच पाहावं.
पाहावंच काय, पण जमवून सुद्धा टाकावं. ते सगळं खरं. ओळखी पाळखी सहज होतात, माणसं येणी जाणी सुरू करतात, पण लग्नाची गोष्ट काढली की दुसऱ्या दिवसापासून तोंड चुकवू लागतात. म्हणून मी होऊन पुनर्विवाहाची भाषा करण्याचंही सोडून दिलं आहे. असं ना? डोक्यावरचं ओझं खांद्यावर आल्यासारखं वाटत असेल तुमच्या मित्रांना. मला काय माहीत त्यांना काय वाटतं ते. असंच वाटणार, पण अशांनी सावजं तुमच्या हातातली निसटून जाणार. जयपालचंच बघा ना, राजकारणात शिक्षा भोगून बाहेर आला, समाजसेवा करतो म्हणून तिरमिरीत निघाला आणि बायकांच्या घोळक्यात येऊन पडला. मला तर वाटलं होतं काय की हा विधूर आहे, बायकांच्या संस्थेत हिय्या देऊन राहिला आहे, तर त्याचं कुणातरी विधवेशी, कशाला तुमच्याशीच अभिनंदनीय विवाह झाल्याचं वर्तमान एखाद दिवशी ऐकू येणार. गावात तुम्हा दोघांबद्दल लोक बोलू लागले आहेत. पण ही अचलामध्येच उपटली ना.